मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये साहेबरावांनी आता स्वराला ती नऊवारी साडी नेसायला सांगितलेली असते. तेव्हा पिहू म्हणते, स्वरा झाली एकदाची साडी नेसून, श्वेता दिदीने बरं झालं आपल्याला मदत केली, पण मला एकच गोष्ट समजत नाही की साहेबराव काकांनी तुला ही साडी नेसायला का सांगितली असेल. त्यावरती स्वरा म्हणते, मलाही माहीत नाही, पण तुला एक सांगू का पिहू, मी माझ्या आईसाठी काहीही करू शकते. तिला जर साहेबराव काकापासून वाचवायचं असेल तर मला त्यांचं ऐकावंच लागेल. पिहू म्हणते, हा तर आपला प्लॅन आहे, म्हणजे साहेबराव काकाच्या आपण फेवरमध्ये यायचं, त्यांचं सर्व काही ऐकायचं, त्यांच्याशी मैत्री बनवायची आणि मग ती मैत्री झाली की आपण त्यांच्याबरोबर गोड गोड बोलायचं, त्यांच्या रूममध्ये कधीही जाऊ शकतो, येऊ शकतो. सामानामध्ये असे काही पुरावे भेटतायत का जेणेकरून आपण ते माझ्या डॅडाला सांगू शकतो. आणि साहेबराव काकांचं मंजुळा आईबरोबर लग्न न होऊन देण्याचा हा एकच पर्याय आपल्यासमोर आहे. तेव्हा स्वरा म्हणते, आपण दोघी बहिणी आहोत ना, मग तुझे बाबा तुझे डॅडा तेच माझे डॅडा आहेत ना. त्यावरती पिहू म्हणते, हो. दोघींचं अशा प्रकारे बोलणं सुरू असताना साहेबराव तेथे येतो. तो आल्यामुळे या दोघीही आपल्या गप्पा बसतात. मग नंतर आता साहेबराव पुढे येतो आणि स्वराकडे एकटक पाहतच राहतो. तो म्हणतो, काय गं पोरी, तू या नऊवारी साडीमध्ये खूपच झाक दिसतेस. तेव्हा स्वरा आता काहीच बोलत नाही. मग नंतर तो स्वराला अजूनच पुढे बोलवतो आणि म्हणतो, माझ्या पायावर तुझा पाय ठेव. तेव्हा ती त्याच्या पायावर आता पाय ठेवते. मग आता तो तिच्या पायामध्ये घुंगरू बांधतो. साहेबराव म्हणाल तसं त्या दोघीही वागत असतात. तर साहेबराव पिहूला एक छानशी लावणी लावायला सांगतो. पिहू लगेच त्याचं म्हणणं ऐकते आणि लावणी प्ले करते. हेर मंजुळा ही रोपट्यांना माती घालत असते. त्याचवेळी तेथे आता तिच्या कानी आवाज पडतो तो लावणीचा. तेव्हा ती खूपच घाबरते आणि म्हणते, इथे लावणीचा आवाज कसा काय? आता मंजुळा ही धावतच आतमध्ये येते. समोर पाहते तर स्वरा ही आता पायामध्ये घुंगरू घालून उभी असते. तेव्हा तिला खूप राग येतो. ती आता स्वरावर खूप जोरात ओरडते. तिच्या पायातून अगोदर घुंगरू काढते. साहेबरावाकडे रागात पाहत त्याला विचारते, काय रे हे हे काय चाललंय? मग नंतर आता ती पिहू आणि स्वराला म्हणते की तुम्ही दोघी इथे काय करताय? तुम्ही दोघींनी अगोदर रियाज करा जा, मी आलेच दोन मिनिटामध्ये, असं म्हणून ती त्यांना तेथून जायला सांगते आणि स्वराला पटकन चेंज करायला सांगते. तेव्हा आता त्या मुलींना मी रिस्पेक्ट कसा करायचा हे शिकवत होतो, साहेबराव मंजुळाला म्हणतो. तेव्हा मंजुळा आता खूपच चिडते आणि साहेबरावाच्या सणासण कानाखाली मारत म्हणते की अरे, मला वाटलं होतं की तू एवढ्या खालच्या थराला तरी उतरायचा नाही, पण त्या मुलींच्या त्या मुलीच्या पायामध्ये तू चाळ बांधलेस हे मला अजिबात आवडलेलं नाही, असं म्हणून मंजुळा आता चांगलीच साहेबरावाला धडा शिकवते. तर मंजुळाचा हात आता चिखलाचा असल्यामुळे त्याला चेरवण आता साहेबरावाच्या गालावर उमटते. साहेबराव हसतो आणि म्हणतो की मंजुळे, तू मला कितीही मार, मी अजिबात कुणाचं काही ऐकणार नाही. अगं ती मुलगी जर आपल्या फडावर आली तर आपला धंदा डबल होईल, तुला कळतं की नाही, असं म्हणून तो तिच्याबरोबर आता खूप गोड गोड बोलू लागतो आणि तिला म्हणतो, प्लीज तू माझं ऐक काहीतरी. पण आता मंजुळा ऐकायला तयारच नसते. ती म्हणते की साहेबराव, तू हे खूप चुकीचं वागतोस, मला हे अजिबात आवडत नाही आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझं काही ऐकणार नाही आणि त्या मुलीच्या तू नादी लागू नकोस. तेव्हा आता स्वराच्या जीवाची धमकी देत साहेबराव मंजुळाला पेचात पाडतो आणि म्हणतो की तुला माहीत नसेल पण ही स्वरा मल्हार गुरुजींची मुलगी आहे. हे जर सत्य समजलं तर मोनिका तिला गोळी घालून ठार करेल. मग तुझं काय होणार आहे हे तू तुझं बघ. त्यावरती आता आपण दोघेही लवकरात लवकर लग्न करूयात. हे काय होईल, ती स्वरा तर तुला आई म्हणते आणि मला बाप म्हणेल. आपल्या दोघांना मुलाची गरज नाही, ती स्वराच आपली मुलगी असेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेव मंजुळे, मी तुमच्या दोघींनाही अगदी फुलाप्रमाणे जपेन. फक्त तू माझ्याशी लग्न कर, कारण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आत्ताच्या आत्ता मल्हार सरांना तू जाऊन सांग की मला आत्ताच्या आत्ता साहेबरावांबरोबर लग्न करायचंय. तेव्हा आता मंजुळा पुढे नाईलाज होतो. मंजुळा आता त्याचं काही न ऐकता तेथून जाते. तर दुसरीकडे सुहानी आता सारखी मोनिकाला कॉल करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मोनिका आता दुसऱ्या वेळी कॉल रिसीव्ह करते आणि म्हणते, आता केलाय ना कॉल रिसीव्ह, बोल पटकन काय बोलायचं ते. त्यावरती आता सुहानी म्हणते, तुझा काउंटडाऊन सुरू झाला आहे, चोवीस तासांची तुला मुदत दिली होती, ट्वेंटी फाईव्ह लॅक्स घेऊन कधी येते, तेव्हा मी तुला भेटायला येत आहे असं आता मोनिका म्हणते आणि मग फोन ठेवते. सुहानी लगेच तिला लोकेशन सेंड करते. आता सुहानी खूपच खुश असते कारण ती मालामाल होणार असते मोनिकाच्या पैशांमुळे. मग नंतर आता मोनिका पंचवीस लाखांची बॅग घेऊन जाणारच असते, पण तिच्या लक्षात येतं की अजून खूप मोठा बॉम्ब सुहानीकडे सिक्रेट आहे, म्हणजे काहीतरी अशी न्यूज आहे. वैदेही माझ्या गाडीखाली येऊन मरून गेली, याच्यापेक्षा अजून काय सिक्रेट असू शकतं, हाच प्रश्न तिला पडलेला असतो. म्हणून ती आता पाच लाख रुपये घेते आणि म्हणते, मी एवढे सुहानीला देणार, बाकीचे पैसे देणारच नाही. खरं तर प्लॅन मोनिकाच्या डोक्यात असतो. दुसरीकडे स्वरा आणि पिहू या दोघीही बोलत असतात की मंजुळा टीचर आपल्यावर एवढी का चिडली असेल, मला तर कळतच नाही. पिहू म्हणते, नक्कीच काही ना काही असं घडलं असेल जेणेकरून त्यांना त्या गोष्टीचा त्रास झालाय. तेवढ्यातच तेथे मंजुळा येते. तिला समजतं की पिहू आणि स्वरा या दोघीही माझ्यावर खूपच चिडल्या आहेत, म्हणूनच ती आता लगेच दोघींना जवळ घेते आणि म्हणते, प्लीज तुम्ही दोघीही माझ्यावर चिडू नका, कारण मी जे काही वागले ना ते तुमच्या भल्यासाठी. आणि तो साहेबराव आहे ना, त्याचं सगळं काही ऐकू नका तुम्ही, तो माणूस एवढाही चांगला नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मला त्याच्याबरोबर लग्न करावे लागेल, हा वेगळा भाग आहे, पण तुमच्या जीवाला धोका असू शकतो त्याच्यापासून. तुम्ही फक्त एकच गोष्ट करा, ती म्हणजे त्याच्यापासून जरा सावध राहा, कारण तो कधी काहीही करू शकतो आणि त्याने जर काही सांगितलं तर त्याचं सर्व काही ऐकू नका. अगोदर क्षमा मावशी, मल्हार गुरुजी किंवा मला विचारत जा. म्हणून ती त्यांना आता सावध राहायला सांगते. त्या दोघीही आता ठीक आहे असं म्हणतात. तर मंजुळा आता दोघींनाही जवळ घेते.
तर निरंजन मामाने आता हे सर्व बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा निरंजन मामा आता लगेच मागे लपतात. मंजुळा बाहेर जाते त्यावेळी निरंजन मामा हे तिला विचारतात, काय झालं? तू जे काही स्वराला सांगत होती ते सर्व काही मी ऐकलं आहे. असं काय आहे जे माझ्यापासून तू लपवून ठेवलंस? तेव्हा मंजुळा आता काही सांगत नाही. निरंजन मामा तिच्यावर चिडतात आणि म्हणतात, तुला मला सर्व काही सांगावंच लागेल, नाहीतर एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा मंजुळा म्हणते, काही नाही हो, तुम्हाला असं वाटत असेल की तो साहेबराव माणूस चांगला आहे, परंतु तो तर खूप वेडा आहे. तुम्हाला माहीत नाही पण साहेबराव खूप वेगवेगळे कांड करतो. तुम्हाला फक्त त्याचा चेहरा भोळाभाबडा दिसत असेल, परंतु त्या भोळ्याभाबड्या चेहऱ्यामागे खूप काही विचित्रपणा लपलेला आहे. तो माणूस चांगला नाही आहे. आपल्या घरामध्ये तो काहीही कांड करू शकतो. म्हणून साहेबरावाबद्दल मंजुळा आता त्याला सांगत असते. त्यावरती तू तर म्हणाली तो साहेबराव खूप चांगला माणूस आहे आणि तो तुझ्याशी लग्न करणार आहे असं आता निरंजन मामा म्हणतात. मंजुळा म्हणते, मी सर्वांसमोर फक्त बोलले, पण खरी परिस्थिती फक्त मलाच माहीत आहे. त्यामुळे त्या मुलींना म्हटलं की मी त्याच्यापासून दूर राहा. आपल्याला अगोदर या घरातील माणसांपासून साहेबरावाला लांब ठेवायला हवं, कारण हा कधी काय करेल कुणाला पत्तासुद्धा लागू देणार नाही, असं म्हणून मंजुळा आता निरंजन मामाला देखील सावध करते. निरंजन मामा आता तिला एक प्रश्न विचारतात, तुझं खरंच साहेबरावावर प्रेम नाही ना? ती म्हणते, कसलं प्रेम आणि कसलं काय? त्यावरती निरंजन मामा म्हणतात की मग तू मल्हार साहेबांना सर्व काही सांगायला हवं की साहेबराव चांगला माणूस नाही आहे. मंजुळा म्हणते, मी कशी सांगू शकते, कारण इथे साहेबरावाची सतत नजर माझ्यावर असतेच असते. त्यावरती तू त्यांच्यासाठी चिठ्ठी लिही नाही तर काही पण कर, असं निरंजन मामा म्हणतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता मंजुळा लगेच साहेबराव चांगला माणूस नाही, त्रास देण्यासाठी इकडे आला आहे असं आता आता मंजुळा चिठ्ठी लिहून मल्हारच्या चहाच्या कपखाली ठेवते. तिला वाटतं की आता मल्हार येईल आणि ती चिठ्ठी वाचेल, त्यामुळेच तिने हे सगळं काही केलेलं असतं. आता मल्हार येतो आणि मंजुळाने लिहिलेली ती चिठ्ठी वाचण्याचा प्रयत्न करतो. तर दुसरीकडे आता तू कोण आहेस ही सर्व ओळख मी मल्हारला सांगेल असं आता साहेबराव मंजुळाला धमकी देतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.